बाबत नेमकं आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं समोर गेलं पाहिजे, यासाठी ही बैठक आहे. कोणते मुद्दे या भागातले आहे जेणेकरून आमचं जे काही ब्रीद आहे सध्या निवडणुकीमध्ये, निवडणूक आली आणि मुद्द्याचं बोला, त्या संदर्भात काही समस्या सुद्धा आपण जाणून घेतोय प्रत्येक जिल्ह्याच्या. कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते सांगताय का आम्हाला भरपूर त्रास झाला, जालन्यातल्या खासदारांना प्रचंड त्रास दिला, काही सांगतात का लंके बरोबर चांगले आहे, असे काही काही कार्यकर्ते इथे सांगायला लागले. काही लोक म्हणतात आम्हीच लढतोय. तर हा सगळा विचार विनिमय घेऊन एक निर्णयापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे. त्यासाठी ही प्राथमिक बैठक आता मला वाटते आम्ही चार जिल्ह्या मिळून इथे घेतलेली आहे, चार का पाच जिल्ह्यातून, आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्याचा मेळावा घेऊन निर्णयापर्यंत आपण जाऊ. त्यासाठी या बैठकीचं आयोजन आहे. आपले काही प्रश्न असेल तर विचार.
अमरावती, अमरावती.
अमरावतीचं काय झालं? आता काय राहिलं अमरावती?
माईक माईक घ्या सर, माईक माईक.
नाही, अमरा अमरावतीचं काही राहिलं नाही, सगळं पोस्टमार्टम झालं, निकाल बाकी आहे, तो प्रहारचा आहे.
तिथं तुम्ही तुमचा तिथं तुम्ही उमेदवार दिला, अडसूळ जे आहेत त्यांनी सुद्धा तुमच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे आणि तुम्ही सध्या महायुतीसोबत आहात आणि महायुतीच्याच उमेदवाराच्या विरोधात तुम्ही तुमचा उमेदवार उभा करता.
मग महायुतीतनं आपण बाहेर पडणार का सर?
मी पहिलेच सांगितलं की आमची लढत ही मैत्रीपूर्ण आहे अमरावती जिल्ह्यापुरती तरी. आता पुढचा निर्णय युतीनं घ्यावं का आमची तिची लढत, आम्ही त्याच्या विरोधात लढतो आहे आणि त्यांचा काय निर्णय आहे, आम्ही मैत्रीपूर्ण लढावं का युतीतून बाहेर जावं, तो निर्णय आता बॉल सध्या महायुतीकडे आहे. त्यांनी निर्णय घेतला, जो निर्णय घेईल त्याचं आम्ही स्वागत करू.
पण मग नवनीत राणाबद्दल तुमच्या मनात हा राग काय आहे? तुम्ही त्यांना का सपोर्ट करता?
हा नवनीत राणाबद्दलचा राग नाही आहे. एका इकडे शंभर पानाचा रिझल्ट हायकोर्टानं दिला, त्यांनी स्पष्ट सांगितलं का याच्यामध्ये सगळी बनवाबनवी झालेली आहे आणि गुन्हे दाखल करण्यापासून हा देशद्रोह आहे इथपर्यंत म्हटलेला आहे.
थांब, थांब, थांब. तसं आवाज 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 आवाज.
आणि असं असताना अडीच वर्ष सर्वोच्च न्यायालय निकाल देत नाही आणि मग कोर्टात केस पेंडिंग असताना सुद्धा इथं उमेदवारी दिल्या जातं. या तानाशाहीच्या विरोधात खरं तर आमची एकंदरीत उमेदवारी आहे. रवी राणाचं जे वागणं आहे ते अतिशय मला वाटतंय राग येणारं, संताप येणारं.
मग कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. मी स्वतःचा अपमान सहन करत, पण कार्यकर्ते म्हणते का या अपमानात आपल्याला युतीच्या बाहेर निघालं तरी बरं, त्याच्यामुळं आमचा प्रहार कायम राहिला पाहिजे, म्हणून आपण ती उमेदवारी टाकली. जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदार आहे. केंद्र सरकारच्या निर्णयामुळं संत्रा बागायतदारांना संत्रा झाडं उपडावं लागले, अशी वाईट अवस्था आली. पण आमचे खासदार काही तिथे बोलले नाही. अशा अनेक गोष्टी आहेत, त्याचं कारण आपण ते उमेदवारी आपण टाकली.
बरं, जरांगे पाटलांचा आणि जो लढा आहे तो तुमचा आणि त्यांचा संयुक्तिक लढा होता, त्याच्यात तुमचा सुद्धा सहभाग होता, खूप ताकदीने तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी झाला होता.
घ्यायचं होते ना, विचार ना विचारायचं.
आता ते राजकीय भूमिका घेत आहेत, ते उमेदवार सुद्धा देणार आहेत. तुमचा तर ऑलरेडी राजकीय पक्ष आहे, तुम्ही पण उमेदवार देतात, मग त्यांच्या आणि तुमचं एकत्रीकरण नाही होणार का? त्या संदर्भात काही चर्चा झाल्या का?
मला वाटतं मी काही चर्चा केलेली नाही. त्यांच्या मुंबईच्या दौऱ्यानंतर मला बोलणं नाही, मी बोललो पण नाही. आणि मला वाटतं मी जरांगे पाटलांना पाठिंबा देत असताना मी काही राजकीय विचार करून तिथं गेलेलो नाही. एक सामाजिक विचार होता, त्याच्यानं राजकीय मी त्यांच्यासोबत बोलल्यापेक्षा मला ते योग्य वाटत नाही. प्रत्येकाचा आणि आपापला निर्णय त्या त्या पद्धतीनं घ्यावा, त्या त्या अभ्यास पूर्ण घ्यावा, तशा पद्धतीनं समोर जावं, तो त्याचा त्याचा प्रश्न आहे. मला असं वाटते का त्यांनी कोणासोबत युती करावी, आमच्यासोबत करावी का आणि कोणासोबत करावी, हे सगळे मिळून ठरल्याशिवाय ते होत नाही. आणि त्यांनी युती आमच्यासोबत करावी याच्यासाठी मी काही फोन करणार नाही, आमचा तो स्वभाव नाही. मी उमेदवार टाकायच्या अगोदर फक्त सीएम साहेबांना, शिंदे साहेबांना भेटलो, त्यांचे उपकार आमच्यावर आहे, कारण दिव्यांग मंत्रालय दिलं म्हणून. मला मंत्रीपद भेटलं नाही त्याचा अजिबात राग नाही, वाईटही वाटत नाही. त्याच्यापेक्षा हजार पट आनंद आजही आमच्या हृदयात आहे, कारण आम्हाला दिव्यांग मंत्रालय भेटलं. पण त्यांचे ऋण आमच्यावर आहे म्हणून मी त्यांना सांगितलं, भेटलो. आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा उमेदवार जाहीर केला तेव्हा आम्ही सांगितलं का बैठक संपली, फोन संपले, चर्चा संपली, ब्रह्मदेव जरी आला तर अमरावतीतली उमेदवारी कायम राहील, जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही. ही आमची भूमिका आहे आणि ती भूमिका आम्हाला खड्ड्यात घातलं तरी ती कायम राहील.
मी सागरवरचा सागरवरचा
विचाराचा झेंडा समाधीनंतर सुद्धा जिवंत राहते, तो झेंडा आम्ही ठेवू.
सागरवर नाही सागरवरचा नाही सा सागर सा सागरवरचा सागरवरचा फोन आला तर
बरं, जरांगे पाटलांची ही राजकीय भूमिका तुम्हाला योग्य वाटते का? थांबा सर, नाही म्हणजे ना ब्रह्मदेव म्हणले ते.
तो माझं काय म्हटलंय, ब्रह्मदेवापेक्षा आता कोणी मोठा आहे का?
ते नितेश नितेश राणे म्हणते ना,
ब्रह्मदेवापेक्षा कोणी मोठा आहे का?
नितेश नितेश राणे म्हणतो असं.
ब्रह्मदेवापेक्षा मोठा आहे का?
ठीक आहे सर.
राणे अगदी लहान आहे, त्यांना अजून बरीच समज यायची आहे.
बरं, मनोज जरांगेंची राजकीय भूमिका तुम्हाला योग्य वाटते का?
जालन्याच्या आपल्या
त्यांच्या पाठीमागे
मला वाटतं मी जरांगे पाटील साहेबांबद्दल कुठल्याही वाच्यता करायच्या मानसिकतेत नाही.
आणि मी ते करू इच्छित नाही.
समाजाचा भाग म्हणून आंदोलनाला तुम्ही सुद्धा जबाबदार होता, त्याच्यामुळं आज उद्या ह्याचे जर रिव्हर्स इम्पॅक्ट.
मला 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 असं वाटतं का आखरी हा निर्णय समाजाचा आहे. मी समाजाच्या भूमिकेबद्दल त्याच्या एकंदरीत प्रामाणिकतेवर ते उपोषणाला बसले, जेव्हा शेवटच्या उपोषणाच्या एकंदरीत चित्र पाहिले त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण ते उपोषण सोडलं पाहिजे.
नाही,
त्या सहभाग मला सहभाग वाढत गेला, एवढा माझा हस्तक्षेप आहे.
सर, जालन्यातल्या लोकप्रतिनिधी, जालन्यातल्या आपल्या कार्यकर्त्यांनी मागणी केली की रावसाहेब दानवेंना यंदा पाडा.
हे जालना जालन्याहून जालन्याहून
कार्यकर्त्यांनी जालन्यातल्या सांगितलं का निधी द्यायचं तर सोडा, आलेला निधी सुद्धा
खाऊन टाकला.
काढून टाकल्या जातं. ज्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत आहे त्याला निधी दिला जात नाही, दिला तर तो वापस केला जातो, प्रचंड अडथळे निर्माण करतं असं कार्यकर्त्याचं मत आहे. ते आम्ही तपासून घेऊ, त्याची पाहणी करून घेऊ आणि जशाच तसे उत्तर देऊ.
नाही, औरंगाबादला थांबा
नाही, पण कार्यकर्त्यांची मानसिकता आहे की काँग्रेसला साथ द्यावी.
हा एकंदरीत कसं आहे, आमचा पक्ष काही दिल्ली मुंबईहून चालत नाही, आमचा पक्ष गावातून चालतं, खेड्यातून चालतं.
हम्म. हम्म.
दिल्ली मुंबईची वारी करायची गरज नाही.
हम्म.
हा
खालचा माणूस जे म्हणाल
हम्म.
ते
तसा आमचा बच्चू कडू वागल.
अच्छा, म्हणजे काँग्रेसला साथ राहील का सर?
हा
जालन्यात काँग्रेसला साथ राहील असा काही निर्णय चाललाय का मग?
माझं काय म्हणणं आहे, ही प्राथमिक बैठक, आताच निर्णय घेतला तर मग पुढच्या बैठकीला काय सांगू मी तुम्हाला. त्या प्राथमिक बैठकीमध्ये सगळे आम्ही माहिती घेतो आहे आणि चांगल्या पद्धतीची ताकद, एक तर पाठिंबा दिला तर ते सक्सेस झालं पाहिजे. तलवार म्यानमधून काढली तर पाळूनच म्यान झाली पाहिजे, नाहीतर ते तलवार काढूच नये असं माझं मत आहे.
औरंगाबादबद्दल काय विचार आहे तुमचा?
मी तेच आता ही काही द्या घ्याचा विषय नाही, फक्त चर्चा आहे. दोन तीन बैठकी झाल्यानंतर निर्णय जाहीर करू.
भविष्यात तुम्ही आणि जरांगे आणि बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर?
जर तरले काही अर्थ नसते, जेव्हा होईल तेव्हा. जसं आम्ही म्हटलं, जर तरवर होतं का अमरावती आम्ही लढतो म्हटलं होतं का कधी?
नाही,
नाही म्हटलं होतं. पण आखरी काही गोष्टी घडल्या, काही चुका मोठ्या पक्षानं केल्या म्हणून उमेदवारी आली. आता जर तरवर उत्तर देण्यात काही अर्थ नसतो.
महायुतीने जर ऐकलं नाही तर तुम्ही महायुतीतून बाहेर पडायला किती सिरियस आहात?
मला वाटते माझी इच्छा नाही, युतीची इच्छा असली तर आनंदानं ते स्वीकार.
मी त्यांची पण नाही.
Thank you.
तुम्ही तिकून तिकडल्या प्रतिनिधी मला माहित नाही.
नितेश राणे भाऊ, नितेश राणेंना तुम्ही रक्त तपासण्याचं आव्हान केलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं का सागर बंगला त्यांच्या इतकं डोक्यात गेलेला आहे, त्याच्यानं रक्त प्रत्येकाचं लालच आहे, ते काही वेगळं तपासायची गरज नाही.
भूत आहे त्यांचं.
पण ते भाजपचा रक्तप्रवाह वाढलेला दिसतं, थोडा तपासला पाहिजे, कमी केला पाहिजे.
Okay, sure, thank you.
Thank you sir.
ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
Yes.